डाळ भात लोणचं कोण नाही कोणाचं. हम्म. आधी ते म्हणते चहाला साखरेची गोडी, चेतनरावांनी आणली मला पैठणी साडी. अरे बापरे, हा मस्त आहे हा, सोपा सरळ सोपा मस्त. चहाला साखरेची गोडी, चेतनरावांनी आणली मला पैठणी साडी. मस्त. कुठून विचार करते बाई, मनाने जोडते की मनाने जोडते तू एवढे उखाणे, वा मस्त. शुभम दादा म्हणतात थंडी नाही आहे, ए सी चालू आहे घरी. अरे बापरे, आमच्याकडे भरपूर थंडी आहे, भरपूर म्हणजे भरपूर. पंखा पण लावत नाही आम्ही. हे बघा पंखा पण बंद आहे आमचा सध्या, पंखा पण बंद करून ठेवतो आम्ही. ए सी तर नाही मा घरी, पण पंखा बी बंद आहे. कूलर कूलर आता उन्हाळ्यात लावल्या जातील. खूप छान उखाणा आहे हा ना, मस्त उखाणे घेते ते भारी. ए सी लावून घ्या घरी. नको नको, ए सीचं वातावरण सूट नाही होत. पैसे नाही बाबा शुभम दादा आमच्याकडे, एवढे पैसे नाही. ए सी बिल किती येते ए सीचं? जॉईंट फॅमिली आहे आमची, असं बी आम्हाला लय बिल येते. ए सी लावून काय किती बिल येईन विचार करा. दिकनेच्या दाईकिनचा. <laughs> काय झालं आरती ताई तुला? हा ना बाई, खरंच ना, किती बिल येते बाई ए सी लावल्यावर, किती बिल येणार. असंच तर आम्हाला चार पाच हजार रुपये बिल येते. पाच हजार तर कुठेच गेला नाही, महिन्याचं पाच हजार बिल येते आम्हाला. उन्हाळ्यामध्ये तर कधी कधी सहा सात हे पण येते, उन्हाळ्यामध्ये जास्त येते. उन्हाळ्यात कूलर वगैरे चालतं ना. ए सीनं तर किती बिल येईन. आणि मेन तर पैसे बी नाही आमच्याकडे ए सी घ्यायला. म्हटलं यूट्यूबचं एक दोन पेमेंट झालं की मग घेईल ए सी, आहे की नाही हो शुभम दादा? मस्त यूट्यूबचं दोन तीन पेमेंट होऊ देईल आणि मग जमा करील, मग घेईल ए सी. अप्सरा बोल ना का, कुठे गेली अप्सरा? सोलर लावा, ए सी लावा, सोलर लावा, ए सी लावा. नको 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 बाबा शुभम दादा, गरीब माणसं बाबा आम्ही, मध्यमवर्गीय माणसं. संजय दादांनी ॲपल पाठवला. आरती ताई म्हणता हिरव्या झाडाची हिरवी पान, चेतनरावामुळे झाले माझ्या जीवनाचे सोनं. अरे वा, भारी भारी. हिरव्या झाडांची हिरवी पानं, चेतनरावांमुळे झाले माझ्या आयुष्याचे, माझ्या जीवनाचे सोनं. भारी हा भारी, मस्त उखाणे जोडते बाई तू, भारी, एक नंबर. हळदी कुंकामध्ये पाठवायला पाहिजे तुला.
हळदी कुंकामध्ये मस्त सांगशील तू उखाणे आणि बायांना पण सांगशील, मदत करशील बायांना थोडी उखाणे घ्यायला. हो का, खूप छान संजय दादा म्हणता. चला बाय, पतंग उडवायचा आहे. हो हो शुभम दादा, उडवा उडवा. आणि मनापासून धन्यवाद सपोर्ट केल्याबद्दल. आणि हॅपी मकर संक्रांत. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आरती ते म्हणते गाडी चालवते गाडी चालवते तेव्हा काढते धूळ, गाडी चालते तेव्हा काढते धूळ, माझ्या रावांच्या हातात गुलाबाचे फूल. अरे बापरे, वा वा. गाडी चालते तेव्हा काढते धूळ, माझ्या रावांच्या हातात गुलाबाचे फूल. दीदी सहा नंबर लाईक केलं, thank you Sanjay दादा. चला पटपट सगळ्यांनी सपोर्ट करा, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. अ- अप्सरा कुठे गेली? गायब झाली वाटते अप्सरा. पाहुणे आले वाटते तिच्या घरी आज. अरे वा वा छान. अरे वा छान छान. हा ना, मस्त उखाणे म्हणते आज. एक्सपर्ट झाली ते आज उखाण्यामध्ये. तशी पण एक्सपर्ट आहे आणि मनाने मन.